तर आपण इथे पाहणार आहोत पोलीस शिपाई, तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून. तर या जिल्ह्यामध्ये 126 जागा आहेत एकूण पोलीस शिपाई या पदासाठी, या पण ग्रामीणमधून आहेत. तर आपण बघूया कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर अनुसूचित जातीसाठी एक पण जागा नाहीये पोलीस शिपाई या पदासाठी ग्रामीणमधून. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 10 जागा आहेत, सर्वसाधारण 1, महिलांसाठी 3, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1, अशा एकूण 10 जागा आहेत अनुसूचित जमातीसाठी. तर आपण पुढे बघूया वीज अ साठी एक पण जागा नाहीये. त्यानंतर भ ज ब साठी एकूण 5 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 2, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकसाठी 1. त्यानंतर बघूया आपण भ ज क साठी, भ ज क साठी एकूण 15 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 4, महिला असेल तर 5, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1, गृहरक्षक दल 1. तर अशा एकूण भ ज क साठी 15 जागा आहेत. भ ज ड साठी एक पण जागा नाहीये. वि मा प्र साठी एकूण 4 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 1, माजी सैनिकसाठी 1. तर ई मा व साठी एकूण 67 जागा आहेत, सर्वात जास्त जागा आहेत ई मा व साठी. तर सर्वसाधारणसाठी 22, तर महिलांसाठी 20, खेळाडूसाठी 3, प्रकल्पग्रस्त 3, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिकसाठी 10, अंशकालीन पदवीधर 3, पोलीस पाल्य 2, गृहरक्षक दल 3, अशा एकूण 67 जागा ई मा व साठी आहेत. तर EWS SCBC साठी, तर SCBC साठी एकूण 13 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 3, महिलांसाठी 4, खेळाडूंसाठी 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1, त्यानंतर गृहरक्षक दल 1, अशा एकूण 13 जागा SCBC साठी आहेत. तर EWS साठी एकूण 12 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 4, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 2, अंशकालीन पदवीधर 1, गृहरक्षक दल 1, अशा एकूण 12 जागा आहेत. तर अराखीव खुल्या प्रवर्गासाठी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथून पोलीस शिपाई या पदासाठी एक पण जागा नाहीये. तर या खुल्या प्रवर्गाने लक्षात ठेवायचंय फॉर्म भरताना, फॉर्म हा चुकीचा भरू नका, वेळोवेळी अपडेट घेत राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पूर्ण जाहिराती बघूनच फॉर्म भरा, कुठे पण फॉर्म भरू नका, कारण ही संधी एकदाच येते, पुन्हा येणार नाहीये. तर धन्यवाद.